काल रात्री काल रात्री स्वारगेट बस टर्मिनलचे रेप प्रकरणी जे आरोपी होता त्यांना त्यांचे गावात गुनाट गावात पोलीस पथकांनी ताब्यात घेतले घेतले हो, होते त्या ऑपरेशन मागचे तीन दिवसापासून तिथे चालू होता त्यामध्ये क्राईम ब्रांचचे वेगवेगळे पथक स्वारगेट पोलीस स्टेशन आणि झोन टूचे वेगवेगळे पथक आमचे हेडक्वॉर्टरचे राईट कंट्रोल प्लेटून आणि रेक्रूट्स असे मिळून अंदाजन 500 सो पोलीस अधिकारी कर्मचारी या ऑपरेशनमध्ये मागचे तीन दिवसापासून होतो होते आणि यामध्ये विशेष करून गुनाथ गावाचे स्थानिक नागरिक अंदाजन चारशे ते पाचशे लोकांचे भरपूर सहकार्य या ऑपरेशनमध्ये आम्हाला भेटला यामध्ये आमचे डॉग स्क्वॉडनी वेगवेगळी ठिकाण त्यांना स्मेल दिल्यानंतर जिथे ते वास्तव्यात होता शुगरकेनचे खेतीमध्ये त्या वेगवेगळी स्पॉट्स ते डॉग स्पॉट्सनी दाखवली होती आणि ड्रोन्स जे थर्मल इमेजिंग कॅमेराचे ड्रोन्स होते तेचे कंटिन्युअस वापर करून त्यामध्ये पण त्याचे आरोपीचे ड्रेस लागला होता या आ, सर्व प्रयत्नानंतर काल एक वाजून दहा मिनटाचे सुमारास आरोपीला ताब्यात घेण्यात आलेले आहे आरोपीला अटकची प्रक्रिया सकाळी इथे पूर्ण केल्यानंतर आ, अटक करण्यात आलेली आहे आणि आज त्यांना कोर्टात प्रोड्यूस करून त्यांचे पी सी आरबद्दलचे इतर फॉर्मॅलिटीज करण्यात तपास साठी एक विशेष पथक तयार करण्यात आलेली आहे आणि सर्व दिशेने पुरावा गोला करण्याचे दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहे आणि एक वॉटर टाईट केस तयार करून यामध्ये स्पेशल काउन्सिलची नियुक्ती होणार आहे आणि फास्ट ट्रॅकमध्ये या केसला आम्ही पुढे घेऊन जाऊन आरोपीला सजा होतील यासाठी सर्व उपाययोजना करण्यात येत आहे याचे व्यतिरिक्त महिलांचे सुरक्षाचे विषयी कालपर्वामध्ये परत एक विस्तृत आढावा शहराची घेण्यात आलेली आहे निर्जन स्थली असतील एस टी स्टँड्स असतील रेल्वे स्टेशनचे बाहेरचे परिसर असतील डार्क स्पॉट्स असतील हॉटस्पॉट्स असतील टेकडीचे स्पॉट्स असतील त्याचे पूर्ण परत एकदा सेफ्टी ऑडिट परवापासून सुरू आहे आणि ते भरपूर ठिकाणीचे अशी ऑडिट झालेली पण आहे महानगरपालिका व इतर संबंधित विभागासोबत मिळून परत एकदा जे डार्क स्पॉट्स आहे तिथे स्ट्रीट लाईट्सची संख्या वाढवण्यासाठी पण उपाययोजना करण्यात येत आहे आणि जे आमचे टॉप ट्वेंटी फोरचे पेट्रोलिंग मार्शल्स आहेत त्यांच्यासाठी अशा निर्जनस्थलीचे फ्रेशरित्याने क्यू आर कोड मॅपिंग करण्यात येऊन हे करण्यात महिला सुरक्षाविषयी एक आणखी जास्ती से, से सेक्युर्ड आणि सेफ नेट तयार करण्याची प्रयत्न करण्यात येत आहे आरोपी म अटक करण्यामध्ये उशिरा नक्की झाली म्हणजे तीन दिवस झाली खरं या तपासमध्ये प्रथम दिवशी फिर्याद आल्याचे दीड ते दोन तासाचे आत वेगवेगळे टीम्स लागून त्यामध्ये अंदाजन तेईस सी सी टी व्ही कॅमेराज जे एस टी स्टँडचे आतील भागात आहे आणि फॉर्टी एट जे सी सी टी व्ही कॅमेराज बाहेर पुणे सिटी सर्वेलन्स प्रोजेक्टची असतील किंवा स्थानिक लोकल असतील त्याचे अवलोकन करून डेडचे दोन तासाचे आत आरोपीचे नाव निष्पन्न करण्यात आला होता आरोपी बद्दलचे तकनिकी पुरावा की तेच आरोपी आहे ते करण्यात आला होता आणि त्यामध्ये आमचे पथक गावात जिथे ते आहे तिथे अंदाजन दोनचे सुमारास त्या दिवशी पोहोचले होते परंतु पूर्ण प्रयत्नाने त्यावेळी आरोपी भेटला नव्हता काल शेवटी आरोपी भेटलेले आहे यामध्ये गावाचे नागरिकांचे आम्ही आमचे तर्फे आणि पुण पुणे शहर पोलीस दलातर्फे त्यांचे धन्यवाद देतो त्यांचे आम्ही आभारी आहोत आणि खरं आम्ही स्वतः त्या गावात भेट देऊन त्यांचे नागरिकांचे सत्कार आम्ही करणार आहे आणि तिथे जे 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 लोकांनी मदत केले त्याचे आम्ही विशेष अभिनंदन स्वतः जाऊन त्या गावात आम्ही करणार आहे पोलीस दलांकडून शहराला सुरक्षा कायदा सुव्यवस्था व गुन्हेगारीवर नियंत्रण करण्यासाठी पूर्ण प्रयत्न करण्यात येत आहे हे अत्यंत दुर्दैवी घटना नक्कीच घडलेली आहे त्यांचे आरोपीला कडक ते कडक शिक्षा होईल यासाठी पोलीस दल पूर्णपणे प्रयत्नशील राहतील